नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे Kartik Poultry Farm. तर मित्रांनो, आपली बॅच नंबर ही 42वी आहे मित्रांनो. तर आता आपला पक्षी हा 5 दिवसाचा झाला आहे मित्रांनो. तर 18 तारखेला आला आहे पक्षी आपला गुरुवारी. ही संपूर्ण कावेरीची बॅच आहे मित्रांनो, मादी एकदम टॉप क्वालिटीचा पक्षी मिळाला आहे आपल्याला. पाहू शकता एकदम फर्स्ट क्लास आणि छान पक्षी आहे. रात्रभर पाऊस होता मित्रांनो आम्हाला आणि आत्ता 9 वाजता आपण पडदेवर घेतलेत, त्याच्यामुळं पक्षी एकदम फ्रेशमध्ये. रात्रभर जरा टेन्शनमध्ये होता, लाईट होती पण आता एकदम फ्रेशमध्ये मित्रांनो पक्षी पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आज 5वा दिवस आहे आणि आज आपला शेवटचा दिवस आहे अँटीबायोटिकचा. म्हणजे पहिले 2 दिवस आपण यांना गुळ पाणी दिले, तिसरा, चौथा आणि आज 5वा दिवस आहे. असे आपण 3 दिवस अँटीबायोटिक देतो यांना आणि 6व्या दिवस आपला प्लेन असतो मित्रांनो. प्लेन म्हणजे फक्त पाणी आणि खाद्य द्यायचे त्यांना, कुठलंही औषध वगैरे नाही. कारण 7व्या दिवशी आपल्याला यांचा लासोटा करायचा आहे लसीकरण. त्याच्यामुळे लसीकरणाच्या आधी एक दिवस आणि नंतर एक दिवस कोणतंही औषध द्यायचं नाही मित्रांनो, कारण ते मग लसीकरण लागू होत नाही. तर आज 5वा दिवस आहे आणि उद्या 6वा दिवस आणि बुधवारी आपलं लसीकरण होणार आहे 24 तारखेला मित्रांनो. तर ते लासोटाचं होणार आहे. एका डोळ्यात एक टिपका आपण एक थेंब लासोटाचा देणार आहोत. तर सगळे 800 पक्षी आहेत मित्रांनो. तर 800 पक्ष्यापैकी याच्यामध्ये एक 70-80 नर आहे मित्रांनो. तर पक्षी कोणाला जर पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा मित्रांनो. आपली विक्री चालू आहे आणि जर कोणाला एक दिवसाचे पिल्लं पाहिजे असतील ते सुद्धा आपण देतो मित्रांनो. सोमवारी आणि गुरुवारी त्याच्यासाठी बुकिंग करा, म्हणजे पक्षी मिळतील सोमवारी आणि गुरुवारी. दर सोमवारी आणि गुरुवारी पक्षी मिळतील तुम्हाला पिल्लं. तर त्याच्या आधी 2 दिवस तुम्हाला बुकिंग करून ॲडव्हान्स पाठवावा लागेल आणि पक्षी न्यायला तुम्हाला आपल्या फार्मवर यावं लागेल मित्रांनो स्वतः. आपण कुठेही पक्षी डिलिव्हरी करीत नाही किंवा पोच देत नाही. तर पक्षी एकदम टॉप आणि क्वालिटी बाज आहे मित्रांनो, पाहू शकता एकदम फ्रेश आहे आणि संपूर्ण मादी मित्रांनो. तर चला, कोणाला जर आवड सवड छंद असेल तर कृपया आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, कॉल करा मित्रांनो. आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे कार्तिक पोल्ट्री फार्मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.